उपमुख्यमंत्री नामदार ajitdada pawar यांनी karjmafi देण्यासाठीचा भलताच फॉर्म्युला शोधून काढलेला आहे. त्यांच्या या फॉर्म्युल्यामुळं काही शेतकऱ्यांना प्रचंड फायदा तर काहींचं मरण होणार आहे. नेमका तो फॉर्म्युला काय आहे आणि नेमका अजितदादा काय म्हणाले याच्यावर बोलूयात. नमस्कार, मी dnyaneshwar kharat patil. सर्वप्रथम अजितदादांच्या तोंडूनच त्यांचा फॉर्म्युला ऐका आणि त्यांची भूमिका ऐका.
आम्ही काय करणार आहे की लागोपाठ दोन वर्ष किंवा जे काही ठरेल आमचं हे भरणाऱ्या शेतकऱ्याची karjmafi, मग तुम्ही अडचणीत या.
लागोपाठ कर्ज भरणाऱ्या शेतकऱ्यांची karjmafi, मग तुम्ही अडचणीत याल, बोलायचं नाही, अशा पद्धतीचं मत अर्थमंत्री आणि उपमुख्यमंत्री नामदार अजितदादांनी मांडलेलं आहे. त्याच्यानंतर ते म्हणाले की आम्ही मागच्या दोन वर्षात कोण रेग्युलर भरतोय त्यालाच karjmafi देण्याचा विचार करतोय. आणि हे सगळं कशामुळे झालेलं आहे तर सातत्यानं पत्रकार, शेतकरी, कार्यकर्ते जे लोक भेटतील, दादा ते कर्जमाफीचं काय झालं हो, दादा ते कर्जमाफीचं काय झालं हो, असे प्रश्न त्यांना विचारतायत. आणि दादा माणूस हा खतरनाक आहे, तो वैतागलाय आता, त्याच्यामुळं त्यांनी हा त्याच्यावर एक उपरोधिक सोल्युशन काढलेला आहे. परंतु अजितदादा, तुम्ही याच भाषणामध्ये आधी काय वाक्य बोलले होते की बाबा तुम्ही किमान मुद्दल तरी भरलं पाहिजेत. अहो, मुद्दल म्हणजे काय की बँकच भरून टाकायची, कारण की तुम्ही तुमच्या भाषेत तुम्ही म्हणता की व्याजच नाही, मग व्याज नाही म्हटल्यानंतर मुद्दल भरलं पाहिजे, मग मुद्दलच भरल्यानंतर तुम्ही नेमकी karjmafi देणार कशी ते पण एकदा सांगा. परंतु दादांची जी ही भूमिका आहे ही भूमिका तीव्र निषेध करणारी आहे. मुळामध्ये शेतकरी कर्ज का भरत नाही, त्याच्याकडे कर्ज भरण्याची पत निर्माण का झाली नाही, तो तोट्यामध्ये का आहे, तर याची सगळी कारणं तो घेत असलेला शेतमाल आहे. आणि त्या शेतमालाचे भाव पाडण्यासाठी तुमचं सरकार किंवा आधी काँग्रेस होतं, आता भाजप आहे, तुम्ही आहे महायुती, आधी इतक्या वर्ष काँग्रेस होतं, या सगळ्या लोकांच्या सरकारी धोरणामध्ये हस्तक्षेपामुळं आमच्या शेतमालाला भाव मिळत नाही, परिणामी आम्हाला नफा मिळत नाही, म्हणून आम्ही सरकारचं कर्ज भरणं लागत नाही. कर कर्जा नहीं देंगे, बिजली का बिल भी नहीं देंगे, ही आमच्या शेतकरी संघटनेची घोषणा आहे. आणि ती कशामुळे आहे की सरकार आमचं देणं लागतंय म्हणून आम्ही पिकलं तेव्हा लुटलं, देणं घेणं फिटलं या न्यायाखाली चालतो. आणि हे प्रत्येक शेतकऱ्यांना समजून घेतलं पाहिजे. असं कसं देत नाही? तुमच्याच भाषेत सांगायचं म्हणलं ना दादा, थांबा बघतो तुमच्याकडं, कारण की आम्ही येतोय मुंबईला, मोठ्या संख्येनं येतोय. अशी कशी तुम्ही karjmafi देत नाही? आणि karjmafi karjmafi, आणि दादा तुम्ही तो karjmafi शब्द तुमच्या सुद्धा तोंडात घेत नाहीत. ते आम्ही म्हटलं ते देऊ, ते म्हणजे काय? तो काय असंवैधानिक शब्द आहे का, अश्लील शब्द आहे का? अहो त्याच शब्दानं तुम्हाला मोठ्या प्रमाणात मतदान झालेलं आहे. आज तो शब्द तुम्हाला तुमच्या ओठावर घेताना घ्यावा असा वाटत नाही, नकोसा झालाय. हे नाही चलेगा, तुम्हाला द्यावं लागेल. आणि karjmafi नाही, karjmukti.
karjmafi माफी गुन्हेगाराला केल्या जाते, karjmukti हवी आहे आणि ती आम्ही घेणार. ज्या पद्धतीने जरांगे पाटलांसोबत मराठे आले होते त्या पद्धतीने आम्ही सगळे अठरा पगड जातीतले शेतकरी तिथे येणार आणि घेणार म्हणजे घेणार. वाटल्यास फडणवीस साहेबांनी जसं समृद्धी महामार्गासाठी मुंबईतल्या काही जमिना गहाण टाकल्या होत्या तशा पद्धतीने ती मुंबई गहाण टाकली चालेल, कारण की त्या मुंबईला पोहोचणारा आज मरतो आहे, ही आमची भूमिका आहे. आणि काय तर ते महसूल मंत्री बावनकुळे साहेब आणि अजितदादा ती तीच टिमकी वाजवतायत की आम्ही समिती नेमली आहे, सखोल अभ्यास करते. अहो त्या समितीला अध्यक्ष तरी आहे का? किती वेळात काढता तुम्ही शेतकऱ्यांना? आम्ही शेतकऱ्याचे पोरं आहोत. आमच्या शेतकरी बापाला हुशार, सजग, सचेतन करणारे आणि येत्या काही पुढच्या वर्षांमध्ये इतर नागरिकाप्रमाणे आमच्या शेतकरी बापाला सुद्धा सुख, सन्मान आणि स्वाभिमानानं जगण्याचा अधिकार आहे. आर्थिक स्वातंत्र्य हा सुद्धा त्याचा हक्क आहे आणि तो आम्ही मिळवण्यासाठी लढाई उभी करतोय. तुम्हाला काय वाटतंय लिहा कमेंटमध्ये. शेती माती संस्कृतीसाठी अशाच नवनवीन व्हिडिओसाठी हे चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवा. धन्यवाद.